नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लोणी बाजार. लोणी बाजार हा दर बुधवारी भरला जातो. या ठिकाणी खूप अशा जनावरांची खरेदी विक्री होते. चला तर आज जाणून घेऊया आजचे गायांचे बाजारभाव.
काठी फेक का
किती दिवस बाकी आहे?
हिला आठ दहा दिवस म्हणजे नाही जनलेली.
आठ दहा दिवस.
हा, ही जनलेली.
जनलेली का? हा, मग मी तेच विचारतो होतो.
गोरा आहे खाली.
आता गोरा आहे खाली.
हा, गोरा आहे खाली.
पहिल्यांदा जनली का? पहिला रू दुसऱ्यांदा आहे का?
अं, नाही, दुसरं आहे. बावीस लिटर वर आहे आता सध्या.
आता बावीस देते का? गोल फिरवून दा तिला, अशी फिरवून इकडून पण इकडून इकडून.
हा, हे यावर चालू.
काय सांगितले तिचे?
तिचे एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार का? लास्ट काय मागितले आता?
अं, त्यांनी ना ऐंशीला मागितली.
ऐंशी हजार का? Okay okay okay. काल जनलेली का ही?
हा.
पहिला रोज आहे ना? दुसऱ्यांदा आहे का? आण ना दादा इकडं आण ना. दात दाखव रे तिचे मला, दाखव ना, दाखव दाखव दात. हां, सहा दात आहे, सहा दात. घे पुढं घे, अशी इकडे घे. आता तिच्या खाली काय मामू? गोरा आहे, ओढ. मामा तुम्ही घेतली का? कुठले रे तुम्ही? असतं गावचे का? इकडं आण दादा पुढं मामाकडं.
हो, पुढे पुढं.
अरे लाजू नको दादा, घे ना अशी मध्ये, दोघांच्या मध्ये, दोघांच्या मध्ये घे ना तिला. सर्ग सर्ग. कशी घेतली माऊली?
कशी घेतली?
त्र्याहत्तर पाचशेला दिली ना? आता दूध किती दे? चौदा लिटर. मागच्या विताला किती पुळलेलं आहे? वीस लिटर नक्की पिळशाल का वीस माऊली? त्र्याहत्तर पाचशे वीस लिटरच्या वरती नेशाल का? ओके ओके ओके. चांगली ना काय? त्र्याहत्तर पाचशे फायनल. कशी रे दादा, कशी?
हा, ही जर्सी, प्युअर जर्सी.
नाही नाही, आता खाली झालेली का?
खाली झालेली.
किती दिवस झालेत?
अं, सोमवारी झालेली.
हा का? किती दूध दिली?
ही पंचवीस लिटर पिलेली, आता सोमवारी झालेली, आता सोळा सतरा अठरा लिटर वर गेलेली.
हा का?
हा, त्याच्या खाली कार कारवडे.
काय आहे तिच्या खाली? दात दाखव बरं तिचे.
साधा ते पाडून पाडून वर आलेले.
ओके ओके ओके. काय किंमत सांगितली तिची?
सांगा तिची एक लाख पाच हजार.
हां,
यावर बसल्यावर कमी जादा होईल.
Okay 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 okay.
हा, काय चल काय त्यांना गुजरातचा सिमेल आहे, राहुरी विद्यापीठ मध्ये फायदा जमा झालेली ती.
Sahiwal जातीची गाई आहे.
हा ना, हा नमस्कार रे. हात घाल, हात घालून दाखव जरा. हा मग तेच ना, गरीब आहे ना. किती वेळा जाणायला ती आता? दुसऱ्यांदा आहे का?
दुसऱ्यांदा.
कित किती दिवस बाकी होईल?
दहा बारा दिवस.
दहा बारा दिवस का? काय किंमत सांगितली त्याची?
सांगायला पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर का? कमी जास्त होईल दादा?
हा कमी जास्त.
Okay okay okay. किती वेळा का पण मामा?
दुसऱ्यांदी.
दुसऱ्यांदा का? आता दूध किती हिच्या खाली?
आता दूध आठ लिटर.
आठ एक आठ एक लिटर आहे का?
हा, आठ लिटर दूध, पाच महिन्याचा गाप.
पाच महिन्याची ना? काय किंमत सांगितली मामा?
पस्तीस सांगायला तीस घ्यायची.
ओके, आठ लिटर पक्का दूध आहे ना पण? बरं बरं बरं, चालेल. पाच महिन्याची तपासून आठ लिटर पक्का दूध आहे, दुसऱ्यांदा गाभण आहे. पाराडे आणा ना इकडं, आण ना इकडं आण ना, अशीच आण ना.
बारा लिटर आहे हा, बारा.
आता किती दूध आहे हिच्या खाली?
बारा लिटर.
बारा लिटर पक्का दूध आहे का?
हा.
पाराडे कितव्यांदा जनलेली आहे दादा?
जनलेली दीड दोन महिने झाले दादा.
नाही नाही नाही, कितव्यांदा खाली झाली असं म्हणतोय मी.
हे तिसऱ्यांदा.
हा ना.
हा.
दूध किती म्हणलं?
दूध बारा लिटर.
हा ना.
हो.
काय किंमत सांगितली?
सांगायला काय पंचवीस हजार आहे मला.
बारा लिटर दूध आहे.
बारा लिटर दूध.
मग किंमत त्या मानाने किंमत
किंमत आज बाजार डल आहे दादा.
असं आहे का? हां, ओके ओके, thank you. <laughs> चालेल चालेल. फायनल काय होईल?
फायनल तिचे बावीस हजार रुपयाला देऊन टाकू. सांगायला पंचवीस आहे, बावीस हजार रुपयाला देऊन टाकू.
ओके ओके ओके. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
अठ्याहत्तर वीस नव्वद सतरा चव्वेचाळीस.
हां Okay okay okay. पारा ठीक आहे. इथंच इथंच फिरव, इथंच फिरव. किती वेळा खाली होईल?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा का? किती दिवस झाले जणून? किती महिने झाले? तीन महिने झाले का? भरलेली नाही ना आता? कच्चे पक्के. हा म्हणजे ते नॉन गॅरंटी का? किती दूध येईल?
हिला चार चार लिटर.
किती?
चार चार एका टायमाला चार.
म्हणजे आठ लिटर दूध आहे एका टायमाला, चार लिटर दूध. आण रे दादा इकडं. काय किंमत सांगितली बाबा?
किंमत तीस हजार.
तीस हजार का? Okay okay okay. तपासून आहे. दोन गाय आहेत त्या. फिरव बरं, बघू दे.
पाठीमागून घ्या, पाठीमागून.
नाही नाही, घेऊ ना पाठी मागूनच. आण आण, फिरून आण इकडं. कशा कशा मामू?
एक पाच महिन्याची, एक तीन महिन्याची.
ही कडली कशी आणि पलीकडली पाच महिन्याची का?
तीन महिन्याची.
पक्की ना? हा, कशी कशी रे दादा?
ही तीन महिन्याची आणि ती चार महिन्याची.
चार महिने तपासून आहे का? हिल हिला कसं दूध आहे?
हिला बारा लिटर दूध आहे.
हां, तिला चौदा लिटर दूध आहे का? दात दाखव रे दादा. कशी कशी दाते दाखव.
कशी?
कडकुन्यावर.
हां, कडकुंड्यावर. ही सहा दात आहे का? हां, हे सहा दात. हिची काय किंमत सांगितली?
सांगायला पन्नास हजार रुपये.
किती दूध आहे हिला?
बारा लिटर.
आणि पलीकडलीला?
तिला चौदा लिटर दूध आहे.
हां, तिला काय काय तिची काय किंमत?
तिचे बावन्न हजार आहे सांगायला. समोर समोर आले कमी जास्त होते.
ओके ओके कमी जास्त होतील ना? ओके ओके तुझा मोबाईल नंबर सांग.
या मोबाईल नंबर नव्याण्णव पंच्याहत्तर साठ एकतीस झिरो चार.
Okay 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 okay.
आता चार महिन्याची तपासून, सहा महिन्याची चार दात तपासून.
किती दूध आहे हिला?
आठ लिटर आठ.
आठ लिटर दूध आहे का?
अरे मग घे ना तू. नाही होत
चार महिन्याची सहा दात केलेली आता. काय किंमत आहे दादा?
सांगाल पन्नास.
पन्नास हजार. दूध किती आहे तिच्या खाली?
आठ लिटर आठ.
आठ लिटर ना? Okay okay okay.
वाढायचं नाही करीत मी.
हां, ठीक आहे. हा, कसं झालं बरं दादा?
हा चला, कसं झालं हो सौदा सांगा. मी त्यांना पंचेचाळीस म्हणलोय.
अरे तुम्हाला सांगता आणि पन्नास म्हणला होता. हां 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 ओके ओके.
पण शेतकरीसाठी पाच हजार कमी केले त्यांनी.
काय फायनल झाले?
पस्तीस हजार रुपयाला फायनल झाली.
हां, ओके ओके ओके.
धन्यवाद. हा ना गुलाल.
कशा कशा रे दादा हे काय?
या तीन तपासून आहे, तीन तीन महिने.
या तीन तपासून तीन तीन महिन्याच्या अलीकडल्या.
ही लागवड योग्य कारवड आहे.
हां हां
त्याच्यानंतर ही चार दात पार्टी दुधावर हिला दहा लिटर दूध आहे.
ओके ओके हां
या दोन कारवडी लागवड योग्य.
Okay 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 okay. या तपासून काय किमती सांगितल्या यांच्या?
यांची सरासरी आपण चाळीस हजाराचा भाव सांगतो, पण शेतकरी मित्र आले तर त्यांना तिन्ही पस्तीस हजाराच्या भावात देऊन टाकू.
चाळीस हजार सांगितलं. शेतकरी जर आलं तर पस्तीस हजार रुपयांनी देऊन टाकू.
चार चार महिन्याचा गाभ आहे, सहा सहा सात सात लिटर दूध आहे.
आणि अलीकडल्या
ही कारवड आहे दोन दात, लागवड योग्य आहे.
कार रोड दोन तात. हां
त्याच्यानंतर ही चार दात पार्टी दुधावरीला सांगायला दहा लिटर दूध आहे, पण आपण आठ लिटरच्या बोली शेतकरी मित्रांना देऊन टाकू.
हम्म. ओके ओके तुझा मोबाईल नंबर सांग बरं.
त्र्याण्णव सत्तर बत्तीस सत्तेचाळीस छप्पन.
बा
आपण लोणी मार्केट आणि घोडेगाव मार्केटमध्ये असू, ज्याला कोणी खरेदी करायची असेल त्यांनी कॉन्टॅक्ट नंबरवर संपर्क करा.
Okay okay okay. याच गाया आपण पुढील बाजून पाहूया. दोन दात कालवडी घरी दादे. काय वय रे यांचं? पण तरी वय अंदाज? हा ना. हे डोर येतील ना लगेच? काय किंमत सांगितली यांची?
यांचे पंचावन्न हजार.
दोन इंची पंचावन्न हजार. कमी जास्त होतील ना?
ही जणायला एक बांडी गाय पुरेवर एच एफ मध्ये. किती वेळा खाली व्हायला रे दादा? दुसऱ्यांदा का? किती दिवस बाकी हिला? दहा बारा दिवस बाकी आहे का? हिचे दात दाखव बरं. कसे आहे रे दात?
सहा दाते.
सहा दात आहे का? हिची काय किंमत सांगितली दादा?
याचे सांगायला पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार. कमी जास्त होतील ना?
होईल ना.
ओके, तुझा मोबाईल नंबर सांग.
शहाऐंशी अडुसष्ट एकोणचाळीस तीस अठ्ठ्याऐंशी.
हां, Okay okay okay. ये ये कडल्या या कशा आहेत?
हे सहा दाते.
सहा दात आहे, जनलेली का? आणि पलीकडली ती जनलेली ना? किती काय आहे सगळ्या आता?
सगळे आता बारा आहे.
बरं बरं, चालेल चालेल चालेल. मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट केले होईल ना?
होईल.